नमस्कार. आजचा हा व्हिडिओ माझ्या सर्व मैत्रिणीसाठी, आपले बायकांना आरसा दाखवणारा हा व्हिडिओ. चला तर मग, आज बाहेरून येताना एक पेरूवाली कडून पेरू घेतले. कसे पाव विचारले तर म्हणाली पन्नासचे अर्धा. मी म्हटलं चाळीसचे दे, तर म्हणाली नाही नाही ताई, खरेदीच तेवढी हाय. मग म्हटलं चल जाऊ दे बाई, दे अर्धा किलो, असं म्हणून पेरू घेऊ लागले. तिला म्हटलं जरा नरमच घाल, कडक नको घालू, मोठे नको घालू, चांगले घाल, फार नरम पण नको. एवढं वाक्य मी म्हणतेच आहे तोपर्यंत माझ्याकडे कटाक्ष टाकून म्हणते, ताई लईच कडकड करतो आपण बायका, सगळं चांगलं होतंय बघा, बघा कसे मस्त बघून दिलेत पेरू. आणि खरेच तिने छान पेरू दिले, पण घरी आले तरी तिचे ते वाक्य काही मनातून जाईना, लईच कडकड करतो आपण बायका. काय खोटं आहे हो त्यांच्यात, अखंड कडकड करत असतो आपण. सकाळी अलारामच्या आधीच नवऱ्याला विचारतो किती वाजले किती वाजले. दोन लोक घरात कोणी राहायला येणार असतील तर किराणा, घर आवरणं, अंथरूण पांघरूण धुणे, भाज्या आणून ठेवणे, गोड काहीतरी करून ठेवणे, किती तयारी आपण करतो. आपली धावपळ बघून सगळे म्हणतात, अगं काय पंतप्रधान येणार आहेत की काय, किती कडकड करते. एक दिवस कामवाली येणार नाही तर काय चाले चालली असते, कुठे चालली, परवा नक्की येशील की नाही, एवढं टेन्शन घेतो की ती बाईच म्हणते, ताई राहू द्या काम, मी करीन परत आले की, तुम्ही टेन्शन नका घेऊ. परीक्षेच्या काळातही मुलांच्या मागची आपली तकतक बघून मुलं स्वतःच म्हणतात, तू जास्त कडकड करू नको आई, मी करतो मॅनेज. कधी नव्हे ते नवऱ्याबरोबर सिनेमाला गेलं तरी आपलं मन शांत नसतं. किती वेळ चा जातो या फालतू सिनेमामध्ये. तुम्हाला फारच जोर आहे सिनेमा बघायचा, काही ना लाज ना शरम या हिरोईनला, अशी आपली सारखी कडकड चालूच असते. घरातलं साधं दूध संपलं तरी ते आणेपर्यंत आपली अखंड तकतक चालू असते. घरात समजा वडीलधारी मंडळी असतील आणि आपण बाहेर जाऊन त्यांच्या जेवणाच्या वेळेपर्यंत नाही पोचलो तर मग होणारी आपली कडकड जी नवरा सहन करतो ना, ती खरंच कठीण असते. गौरी गणपतीसारखे मोठे सणवार जवळ आले की जी तगमग होते ना, ती एक स्त्री समजू शकते. कालच मी अहोंना काय काय आणायचं ते सांगत होते, तर म्हणे पुढच्या आठवड्यात बसतायत का गौरी? तर म्हटलं नाही, अजून सव्वा महिन्यांनी.
तर अगदी भूत बघितल्यासारखं माझ्याकडे बघितलं ना म्हणाले, झालं तुझं चालू, रिलॅक्स बाई रिलॅक्स, सगळं नीट होईल. साधं रविवारचंच उदाहरण घ्या ना. रविवारी सगळं घर एन्जॉय करत असतं, पण आपण मात्र सकाळपासूनच दनादन स्वच्छता, मशीन लावणे, आवरा आवर, मुलगी असेल तर केसांना तेल लावून देणे, कामवालींना वेगवेगळ्या सूचना, चटण्या करून ठेवणे, कपडे जागेवर लावणे, इस्त्रीला कपडे देणे, एक ना दोन काम. रविवार तर नोकरी करणाऱ्या स्त्रिया अष्टभुजाच असतात. अगदी कडकड बघून शेवटी दहा वाजता घरातला एखादा हळूच विचारतो, कोणी येणार आहे का आज? आपण नाही म्हटलं की मग काय एवढं चाललंय तुझं, असा उलट प्रश्न घेऊन आपल्याला निरुत्तर करतो. असो, गंमत आहे सगळी. एकूण काय तर जावे त्यांच्या वंशा तेव्हाच कळे, हेच खरं. घर नावाची एक छोटी इंडस्ट्री चालवताना तेवढीच मेहनत, तेवढीच ती चिकाटी, तेवढीच डेडिकेशन, तेवढेच फ्युचर प्लॅनिंग, तेवढीच will power आणि तेवढेच कष्ट घ्यावे लागतात, जेवढे एक उद्योग यशस्वी होण्यासाठी घ्यावे लागतात. आणि ते यशस्वी करण्यासाठी प्रत्येक स्त्री कडकडत असते. माझ्या सर्व कडकडी मित्र मैत्रिणींना समर्पित. आज हा लेख व्हॉट्सअपवर आला होता, म्हणून म्हटलं माझ्या सर्व कडकडी कडकड्या मैत्रिणींना हा लेख शेअर करावा, म्हणून हा तुमच्याशी मी व्हिडिओ शेअर करत आहे. धन्यवाद.